ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शॉपिंग सेंटर परिसरात फळ विक्रेत्यांचे अतिक्रमण, महापालिकेचे गाळेधारक त्रस्त, अतिक्रमण विभागाचे दुर्लक्ष. इचलकरंजी शहरातील शॉपिंग सेंटरचा परिसर फळ विक्रेत्यांच्या अतिक्रमणामुळे त्रस्त झाला असून लाखो रुपये पालिकेला भाडे देऊनही दुकानांसमोर फळ विक्रेत्यांनी ठाण मांडल्याने ग्राहकांना जाण्यापुरताही रस्ता मिळत नसल्याची व्यापाऱ्यांची तक्रार आहे. फळ विक्रेत्यांच्या अरेरावीमुळे व्यापारी त्रस्त झाले आहेत. पालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या दुर्लक्षामुळे फळ विक्रेत्यांसाठी बांधलेले विकली मार्केट ओस पडलं आहे.
इचलकरंजी शहरातील मुख्य रस्त्यावरील महानगरपालिकेच्या मालकीचे शॉपिंग सेंटर असून सदर शॉपिंग सेंटरमध्ये लाखो रुपये वार्षिक भाडे भरून गाळेधारकांनी गाळे भाडे घेतले आहेत व आपला व्यवसाय सुरू केला आहे. परंतु दारामध्येच फळ विक्रेत्यांनी ठाण मांडल्यामुळे दुकानामध्ये येणाऱ्या ग्राहकांनाही रस्ता शोधत यावं लागतं. त्यामुळे भाडे भरून गाळे घेतलेले व्यापारी त्रस्त झाले आहेत. मुख्य रस्त्यावरून व्यंकटराव हायस्कूलकडे जाणाऱ्या रस्त्यावर दोन्ही बाजूला फळ विक्रेत्यांनी अतिक्रमण केलं असून सदर रस्त्यावरून चालत जाणंही मुश्किल झालं आहे. त्यामुळे या ठिकाणी वाहतुकीची कोंडीही दिवसभर होत असते. एकाच घरातील 4 ते 5 व्यापाऱ्यांनी आपली दुकाने थाटली असून त्यांच्या मागे असणारे गाळ्यातील व्यापाऱ्यांना त्याचा त्रास सहन करावा लागत आहे. यापूर्वी महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने येथील अतिक्रमण हटवले होते, परंतु गरीबों का दाता म्हणून नावाजलेल्या एका नात्याच्या हट्टामुळे पुन्हा फळ विक्रेत्यांना त्या ठिकाणी बसवण्यात परवानगी दिली आहे. याचा त्रास शहरातील वाहनधारकांना होत असून महानगरपालिकेने तातडीनं येथील अतिक्रमण हटवून फळ विक्रेत्यांसाठी बांधण्यात आलेल्या विकली मार्केट येथे त्याचे पुनर्वसन करावे अशी मागणी नागरिकातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.